शॉर्ट सर्किटने घराला लागलेल्या आगीने कुटुंब उघड्यावर, मदतीची गरज. पिंपरखेड येथील घटना. बरडशेवाळा पिंपरखेड ता हदगाव येथील शेतमजूर दत्ता मसाजी साखरे वय पासष्ट आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह रोजमजुरीला पूरक व्यवसाय म्हणून शेळी पालन करतात. नेहमीप्रमाणे सकाळी अकराच्या दरम्यान आपल्या कुटुंबातील परिवारासह आपल्या दैनंदिन कामाला गेल्यावर शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत घरातील संसार उपयोगी सर्व साहित्यासह घरातील वस्तू, अन्नधान्य, कपडे जळून खाक झाली आहे. तर घरी असलेली शेळीची पिले जळली असून नुकसानग्रस्त कुटुंब प्रमुख दत्ता मसाजी साखरे यांनी शासकीय मदतीच्या अपेक्षेवर संबंधित विभागासह प्रशासनाला लेखी निवेदनातून मागणी केली आहे. संबंधित उघड्यावर पडलेल्या साखरे कुटुंबाला मदतीची गरज आहे. नांदेड जिल्ह्यातील अनेक आगपीडित कुटुंबाला नांदेड येथील साईप्रसाद परिवाराकडून कोणताही चेहरा समोर न येता मदत करीत उघड्यावर पडलेल्या कुटुंबाला सावरण्यासाठी मदत करीत सामाजिक बांधिलकी जोपासली असल्याने साईप्रसाद परिवाराकडून अपेक्षा व्यक्त होत आहे. प्रतिनिधी नांदेड भगवान कदम.